नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वडे. तर बैलपोळ्यानिमित्त विदर्भामध्ये हे आवर्जून करणारा पदार्थ आहे. तर ते ओल्या सोल्यापासून बनवला जातो, पण ते शक्य नसल्यामुळं मी इथं एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि अतिशय पौष्टिक असे आपण आज वडे बनवणार आहोत. तर बनवायला सुरुवात करूया. मी ही डाळ पाच ते सहा तास अशी भिजवून घेतलेली आहे आणि छान याचं पाणी नितळून घेतलेलं आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. तुम्ही इथं बघू शकता मी चाळणीमध्येच ही डाळ अजूनपर्यंत ठेवलेली आहे. तर याचं छानपैकी असं पाणी नितळून घेतलेलं आहे. तर छानपैकी आपल्याला अशी जाडसर मिक्सरलाही दळून घ्यायची आहे. तर जाडसर अशी आपण मिक्सरला दळून घेऊया. त्याआधी ही रेसिपी बनवण्यासाठी कोणतं साहित्य लागते ते बघूया. तर वाटण बनवण्यासाठी मी इथं काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, मीडियम साईजचे लंबी लंबी बारीक चॉप करून कांदे घेतलेले आहेत एक वाटी भरून, आणि लाल तिखट घेतला आहे अर्धा चमच. एक वाटी मी ही डाळ बाजूला काढून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि जाडसर असे धने मी कुटून घेतलेले आहे, जिरे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हळदी पावडर घेतलेली आहे. तर ही डाळ जी आहे आपण आता ही मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही अशा कन्सिस्टन्सीचं मी तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी जाडसर असं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आणि पाण्याचा एक थेंबही वापर न करता हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. मिश्रण पातळ होऊ नये म्हणून. तर यामध्ये आपण आता मी जे आधी जिन्नस दाखवलेले होते ते घालूया. तर इथं मी जाडसर असं वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालत आहोत. यानंतर यामध्ये घालायचं आहे हळदी पावडर, सोबतच लाल तिखट घालायचं आहे, जिरे घालायचे आहेत, एक चम्मच जिरे घेतलेले आहेत आणि जाडसर मी धने कुटून घेतलेले आहेत ते सुद्धा घालायचे आहे. बारीक पातळ असा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे मी, ती घालायची आहे आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. तर मी हे एक चम्मच मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. आणि सोबतच ही डाळ घ्यायची आहे जे मी बाजूला काढून ठेवलेली होती. आणि आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे.
तर आता हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि कधी जर तुमच्याकडनं हे मिश्रण पातळ झालंच तर त्याला पर्यायसुद्धा आहे, यामध्ये तुम्ही बेसन पीठसुद्धा घालू शकता. तर हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं मिश्रण छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. तर आता वडे बनवायला घेऊया. तर वडे आपल्याला असा एक छानसा गोळा घ्यायचा आहे आणि हलकासा पाण्याचा हात घेऊ शकता तुम्ही किंवा नाही घेतला तरी चालते. आणि इथं बघू शकता तर इथं बघू शकता अशा प्रकारे हा वडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि मी त्या याच्यामध्ये अजिबात बेसन वगैरे काही घातलेलं नाही आहे. बेसन तेव्हाच घालायचं जेव्हा आपल्याला वडा पातळ असा वाट मिश्रण पातळ असं झाल्यासारखं वाटतंय तेव्हा. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचा मी वडा बनवून घेतलेला आहे आणि अलगद असा तेलामध्ये सोडायचा आहे. तर इथं मी कढई घेतलेली आहे आणि आधीच मी तेल तापून ठेवलेलं होतं आणि असा हलगत असा सोडायचा आहे. तुम्ही ज्या साईजमध्ये वडा तुम्हाला बनवायचा आहे त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता, छोटा मोठा. तर तर इथे बघू शकता मी दुसरा सुद्धा वडा असं छानपैकी बनवून घेतलेला आहे आणि थोडा मोठ्या साईजमध्ये आणि जाडसर बनवलेला आहे. तर हे सुद्धा आपण तर इथं बघू शकता अतिशय छान असे आपले वडे झालेले आहेत आणि करायला खूप सोपे आहेत. आणि हे आमच्या विदर्भामध्ये बैल पोळ्याच्या सणाला आवर्जून करतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात हे वडे. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. तर इथं बघू शकता अतिशय छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण हे वडे बनवून घेऊया. तर रेडी आहेत आपले वडे. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी? तर हे वडे तुम्ही तसेही खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचप सोबत सोबत तुम्ही खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबतही खाऊ शकता. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.